आपण त्यांना नक्की श्रद्धांजली देखील देत असतो. चालू सामना तिकडे सुडकोली वर्सेस बांधण. सुडकोली संघाकडे तीन गुण दिसत आहेत आणि बांधण संघाकडे मात्र सहा गुण दिसत आहेत. म्हणजे आतापर्यंत तीन गुणांची आघाडी ही शिवाई बांधण या संघाकडे आपण पाहतोय. अशाच पद्धतीनं इकडे मैदान क्रमांक एक वर देखील आपण Ganesh club Uran versus Ganesh Divalang या दोन संघातील खेळ आपण पाहतोय. पार्थ ठाकूर. चला पुढील संघ लक्षात घ्या. दोन वर सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी होणारा सामना असेल Jai Hanuman Kopar versus S K sports Kihim हा मैदान क्रमांक दोन वर सामना खेळला जाईल. लक्षात घ्या, मैदान क्रमांक एक वर यापुढे होणारा सामना असेल शिवशंभू पाटणेश्वर वर्सेस नागेश्वर आवास. या दोनही संघांना तयार राहायचं आहे. मैदान क्रमांक एक साठी शिवशंभू पाटणेश्वर वर्सेस नागेश्वर आवास या दोनही संघांना आपण तयार राहा. दोघांनी तयार राहा. शिवशंभू पाटणेश्वर वर्सेस नागेश्वर आवास मैदान क्रमांक एक वर सामना खेळला जाईल याची आपण नोंद घ्या. लक्षात घ्या, मी आताच म्हटलं होतं रस्त्यामध्ये गाडी पार्क करू नका. M H four six A L eight seven six zero म्हणजे सत्याऐंशी साठ नंबरची इको गाडी रस्त्यामध्ये उभी आहे. आपण त्वरित चला, गाडी मालक कोणी असाल तर आपण लगेच चला. एम एच सेहेचाळीस ए एल सत्याऐंशी साठ नंबरची इको गाडी रस्त्यामध्ये उभी आहे, ती आपण प्लीज योग्य त्या ठिकाणी पार्क करा. सत्याऐंशी साठ. आमच्या रहदारीचं त्या ठिकाणी प्रश्न निर्माण होतोय.
सुंदर स्पर्धेची सुंदर क्षणचित्रे आपण पाहतोय. स्पर्धा मात्र रंगतदार स्थितीमध्ये आपल्याला प्रत्येक मैदानावर पाहायला मिळते. तिकडे सुडकोली पाच आणि बांधण दहा असा गुणफलक मात्र त्या ठिकाणी लागलेला आहे. चला, मैदान क्रमांक दोन वर यापुढे होणारा सामना असेल जय हनुमान कोपर versus S K sports Kihim. तर मैदान क्रमांक एक साठी शिवशंभू पाटणेश्वर वर्सेस नागेश्वर आवास. ह्या चारही संघानं आपण तयार राहायचं आहे. क्या बात है. ताकदीचं प्रदर्शन, शक्ती चीत करण्याची ताकद आणि हिंमत आपल्या अनेक खेळाडूंमध्ये आपल्याला नेहमीच पाहायला मिळत असते. लक्षात घ्या, मैदान क्रमांक एक वर यापुढे होणारा सामना असेल शिवशंभू पाटणेश्वर वर्सेस नागेश्वर आवास. आणि अजून एका संघाला मी तयार राहण्यासाठी विनंती करणार आहे. भैरवनाथ यशवंत खार, जय संभोपा वढाव या संघाला देखील आपण तयार राहायचं आहे. मग ह्या अगोदरच आम्ही पुकारून का ठेवतोय, म्हणजे वेळेमध्ये संघ येत जातील. या पुढच्या दोन संघांना देखील तयार राहा. भैरवनाथ यशवंत खार वर्सेस जय संभोपा वढाव, आपण देखील तयारीत राहा. हो हो हो, क्या बात आहे. तुम्ही जर आमचा एक घेतला असाल तर आम्ही सुद्धा तुमचा एक घेणार. ही भूमिका आहे, ही ताकद आहे. इथे मात्र उरण संघाकडून एक जबरदस्त खेळी होते. वन टू थ्री, आता सुपर हिम आपण तयारीत राहा. आणि एक साठी शिवशंभू पाटणेश्वर वर्सेस नागेश्वर आवास, आपण तयार राहा. दैवत येतं, कर्म नेतं, मात्र आता पुन्हा एकदा तीच वेळ आणि तोच खेळ. हो हो, क्या बात. पुन्हा एकदा पाच यशस्वी. दोन वर यापुढे होणारा सामना जय हनुमान कोपर एस के स्पोर्ट्स किहीम.
पुन्हा एकदा त्याच यशस्वी चढाईच्या माध्यमातून आपल्या संघाला यशाच्या शिखरावर मात्र पोहोचवायचं आहे. यशाच्या शिखरावर मात्र उंच उंच ठिकाणी घेऊन जायचं आहे. मात्र कोणता खेळाडू आपल्या संघाचा तारणहार ठरणार आणि या स्पर्धेमध्ये नामांकन प्राप्त करणार. पुन्हा एकदा पार्थ ठाकूर चढाईसाठी येत असताना आपण पाहतोय आणि पुन्हा एकदा बोनस गुणाची कमाई अर्थात पार्थ ठाकूरच्या माध्यमातून त्या ठिकाणी केली जाते. एक अटीतटीची लढत, प्रत्येकाच्या माना उंचावणारा हा खेळ मैदान क्रमांक एक वर होतो, तर मैदान क्रमांक दोन वर देखील नाममात्र दोन गुणांची आघाडी आतापर्यंत आपण बांधण संघाकडे पाहतोय. राज एक गुण त्या ठिकाणी अठरा सोळा. क्या बात है, जवळपास आता मात्र असेल. सामना संपायला शेवटची पाच मिनिटं आहेत आणि दोनही संघ तेरा तेरा गुणांवर आहेत. चढाईसाठी अनिल पाटील येतोय. कुठेतरी या संघामधील आपण लढत जर पाहिली तर अनिल पाटील त्या ठिकाणी बोनस गुण घेतोय. पुन्हा एकदा सातत्यानं चढाई करणारा आमचा खेळाडू. अर्थातच दोन खेळाडू मैदानामध्ये आहेत आणि संस्तब्ध करणारा खेळ. मैदान क्रमांक दोन वर चला. Jai Hanuman Kopar versus S K sports Kihim. Jai Hanuman Kopar versus S K sports Kihim. सामना संपायला शेवटची चार मिनिटं. आता मात्र त्या ठिकाणी दोन वर्सेस एक असा सामना करावा लागणार आहे. गौरव चढाईसाठी जातोय. सोपं आणि कठीण दोनहीकडे हृदय धडधड करतायत. दोन्हींच्या हृदयाला खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी आता मात्र गौरवनं यश संपादन केलंय. मैदान क्रमांक दोन वर चालू सामना आपण पाहिला. गावदेवी सुडकोली वर्सेस शिवाई बांधण या सामन्यामध्ये बांधण संघ तीन गुणांना विजय झाला. विजय संघाचं अभिनंदन आणि सुडकोली संघ आपलं सन्मान चिन्ह आपण घेऊन जायचं आहे. आराध्य जयदीप भगत यांच्याकडून आपल्यासाठी दिलेलं बक्षीस आहे, ते आपण घेऊन जायचं आहे. प्रत्येक पराभूत संघाला त्या ठिकाणी हे बक्षीस दिलं जाणार आहे. शेवटचे तीन मिनिटे सामना पहा गुणफलकावर. अतिशय रोमांचकारी खेळ. तीन मिनिटांमध्ये काय होईल, काय घडेल, काय बिघडेल हे मात्र निश्चितपणे सांगता येत नाहीये. मैदान क्रमांक दोन कडे चला ना.
दोन वर चला. जय हनुमान कोपर versus S K sports Kihim. पुन्हा एकदा पार्थ ठाकूर चढाईसाठी आपण येत असताना पाहतोय. आता मात्र सुंदर, आता मात्र जाळ्यात अडकलाय, जाळ्यामध्ये सापडलाय पार्थ. पंधरा अठरा, तीन गुणांची आघाडी आतापर्यंत आपण गणेश क्लब उरण या संघाकडे पाहतोय. तरी सुद्धा दोन मिनिटांचा खेळ अजून शिल्लक आहे. तीन गुणांची जरी आघाडी असली तरी दोन मिनिटांचा खेळ शिल्लक आहे, काही होऊ शकतं. मैदान क्रमांक दोन वर चला. श्री हनुमान कोपर एस के स्पोर्ट्स किहीम, मैदान क्रमांक दोनचा ताबा घ्या. सुरेश पाटील आमचं लक्ष आहे तिकडे, आम्ही बोलावलंय, आलाय बघा संघ आलाय, पंच द्या तो. आता मात्र प्रतीक धुमाळ आपले शस्त्र मात्र काढावं लागलंय आणि प्रतीक देखील या ठिकाणी यशस्वी होतोय. भोंगा वाजलाय. ज्या खेळाडूवर आपला पूर्णपणे विश्वास आहे अशा खेळाडूला खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी पाचारित केलं जातंय, पाठवलं जातोय आणि निश्चितपणे तोच विश्वास आणि तोच प्रबळ आत्मविश्वासाच्या जोरावर ज्यानं प्रतिस्पर्धी संघातील खेळाडू मात्र बाद केला. क्या बात है. मात्र प्रतीक कठीण प्रसंगामध्ये नेहमीच प्रतीक धुमाळ आपल्या कामासाठी येत असतो. आता आलेला कठीण प्रसंग आणि या कठीण प्रसंगामध्ये प्रतीकनं मात्र कमाल केली. क्या बात है. बोनस प्लस पॉईंट आपल्या संघासाठी घेतला. उरण संघाकडे एक गुणांची आघाडी आहे, नाम मात्र एक गुणांची आघाडी आहे. हो हो, हृदयाचे ठोके वाढवणारा खेळ आहे. मैदान क्रमांक दोन सुरू करा. पुन्हा एकदा आता काय कुठल्या पद्धतीनं या ठिकाणी खेळ खेळला जाईल, कुठल्या पद्धतीनं त्या ठिकाणी यश संपादन केलं जाईल हे देखील पाहण्यासारखं आहे. पुन्हा एकदा प्रतीक धुमाळ मात्र आला. प्रतीक धुमाळ ज्या वेळेला मैदानामध्ये येतो त्यावेळेला एक वेगळीच भूमिका त्या ठिकाणी मांडतो. अर्थात एक पराक्रमी योद्ध्यासारखा तो लढत असतो. बोनस मात्र त्या ठिकाणी.